नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून घेत असतो आणि त्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात, दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, बेरोजगार तरुण असतील, महिला बचत गट असतील, विद्यार्थी असतील, कर्मचारी असतील, या सर्व लोकांच्या संदर्भामध्ये विविध अशा योजनांचा परिचय आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घेत असतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी प्रत्येक महाराष्ट्रीयन नागरिकांसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती तुमच्यासमोर घेऊन आलो आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, मला बऱ्याच कमेंट्स आल्या होत्या की सर, आमचं नवीन रेशन कार्ड काढलेलं आहे, परंतु त्यामध्ये सदस्यांची नावे ॲड करायची आहेत, तर कोणती प्रोसेस आहे? तर त्या अनुषंगाने आपण या ठिकाणी व्हिडिओ बनवत आहोत. अर्ज केला तर फक्त 15 दिवसामध्ये तुमचे जे काही नवीन सदस्य आहेत त्या नवीन सदस्यांचं नाव रेशन कार्डवरती कसं जोडलं जावं याची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी देत आहे. रेशन कार्डवर जर तुम्हाला तुमच्या कुटुंबातील नवीन सदस्याचे नाव जोडायचे असेल तर यासाठी फॉर्म 3 भरावा लागतो आणि हा फॉर्म ऑनलाईन किंवा ऑफलाईन या दोन्ही पद्धतीने भरला जाऊ शकतो. हा फॉर्म सबमिट करताना तुम्हाला काही कागदपत्र देखील जमा करावी लागतात, ती संपूर्ण माहिती घेऊया. तर तुमचे रेशन कार्ड असेल आणि तुमच्या कार्डमध्ये तुम्हाला नवीन सदस्याचं नाव ॲड करायचं असेल तर कुटुंबातील नवीन बाळाचा जन्म झाला असेल किंवा नवीन तुमचं लग्न झालं असेल तर त्या ठिकाणी तुमच्या बाळाचे किंवा तुमच्या पत्नीचे नाव जर तुम्हाला ॲड करायचे असेल त्यासाठी अनेक माध्यमातून रेशन कार्डवर नवीन सदस्याचं नाव जोडण्याची प्रोसेस असते आणि त्यासाठी किती दिवसाचा कालावधी लागतो, त्यासाठी कोणते प्रश्न उपस्थित केले जातात याची संपूर्ण माहिती घेऊया. रेशन कार्डवर जर तुम्हाला तुमच्या कुटुंबातील नवीन सदस्याचं नाव जोडायचं असेल तर यासाठी फॉर्म भरावा लागतो आणि हा फॉर्म तुम्हाला मागे सांगितल्याप्रमाणे ऑनलाईन ऑफलाईन या दोन्ही पद्धतीने भरता येतात. कुटुंबामध्ये जे काही व्यक्तीचं नाव तुम्हाला रेशन कार्डमध्ये ॲड करायचे, कुटुंबात नवीन बाळाचा जन्म झाला असेल आणि जर त्याचे नाव रेशन कार्डवर जोडायचे असेल तर त्यासाठी तुम्हाला त्याचा जन्माचा दाखला ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. तसेच जर कुटुंबातील एखाद्या पुरुषाचे लग्न झाले असेल आणि घरात आलेल्या नवीन सुनेचे नाव रेशन कार्डवर ॲड करायचे असेल तर यासाठी विवाहाचा दाखलासुद्धा तुम्हाला जोडणं अत्यंत आवश्यक आहे. त्याचबरोबर माहेरील रेशन कार्डमधून नाव कमी केल्याबाबतची ऑर्डर तुम्हाला तालुका पुरवठा विभाग जो काही तुमचा तालुका असेल तिथून दिला जातो. त्या ठिकाणी तुम्ही अर्ज करायचा आणि तो कागद घेऊन आणि लग्नपत्रिका घेऊन किंवा विवाह नोंदणी दाखला घेऊन ही जर कागदपत्र तुम्ही तुमच्या तालुक्याच्या पुरवठा विभागामध्ये जमा केली तर नक्कीच 15 दिवसाच्या आत तुमच्या रेशन कार्डवर जे काही नवीन सदस्य आहेत त्या नवीन सदस्यांचं नाव जोडलं जातं. त्याच्यामुळं तुम्हाला कुठल्याही प्रकारचे जर तुम्हाला तुमच्या घरामध्ये आलेला नवीन सदस्याचं नाव जर ॲड करायचं असेल तर तुमच्या तालुका पुरवठा विभागामध्ये जाऊन तुम्हाला ही दोन कागदपत्र सादर केल्यानंतर तुमच्या घरातील जे काही नवीन सदस्य आलेला आहे त्या नवीन सदस्याचं नाव त्या रेशन कार्डमध्ये ॲड करता येऊ शकतं. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर इतरांनासुद्धा शेअर करा. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.